मिरजेत हॉस्पिटलमध्ये उपचार घेणाऱ्या सत्त्याण्णव वर्षीय बहिणीनं पंच्याऐंशी वर्षीय भावाला ओवाळून भाऊबीज साजरी केली. श्रीमती तानुबाई दगडू खाडे यांच्या जीवन संघर्षात खंबीरपणे पाठीशी उभा राहणाऱ्या भावानं बहीण भावाचं अतूट नाते जपले. भाऊबीजच्या या पवित्र दिवशी तुला मनःपूर्वक शुभेच्छा. तुझं प्रेम, तुझं संरक्षण आणि तुझा आधार हेच माझं बळ आहे. देव तुझ्या आयुष्यात यश, आरोग्य आणि आनंद भरभरून देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करत श्रीमती तानुबाई दगडू खाडे वयवर्ष सत्त्याण्णव यांनी आज युनिक हॉस्पिटल इथं उपचार घेत असताना भाऊबीज सणाला आलेल्या भावाला ओवाळून भाऊबीज साजरी केली. आज हॉस्पिटलमध्ये हे बहीण भावाचं प्रेम पाहून अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले होते. गणपती पांडुरंग कारंडे वयवर्ष पंच्याऐंशी हे श्रीमती तानुबाई खाडे यांच्या जीवन संघर्षामध्ये खंबीरपणे पाठीशी उभे राहिले. भाऊबीज सणाच्या दिवशी बहीण हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाली असल्याची माहिती मिळाल्यावर गणपती कारंडे यांनी हॉस्पिटलमध्ये येऊन आपल्या लाडल्या बहिणीला मायेचा आधार दिला. तानुबाई खाडे यांनी भावाला ओवाळून सणाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह खाडे कुटुंब उपस्थित होते.